Kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचे मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव चव्हाण बंधू यांचे SS builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, 8459888481.
आता शेतकरी नेत्याच्या दृष्टीने आम्ही दोघं गद्दार आहे. दादा म्हणले ते खरं. ज्यावेळी दादा बाहेर पडले त्यावेळी शिरोळ तालुक्यामध्ये सभा कुणी घेतल्या? या दादाच्या तोंडावर सांगतो, त्यावेळी खासदार पळून गेलेले होते आणि सदाभाऊ खोत एकटा सभा घेत होता शिरोळ तालुक्यामध्ये. ते म्हणायचे अजित दादा आणि शरद पवाराचे खिसे झाडले तर महाराष्ट्र कर्जमुक्त होईल. आता गडी खिशाकडे बघून गेला का काय? मग गडी काय बघून गेला? ते भाषणामध्ये बोलायचे की हे साखर कारखानदार काटा मारत आहे. मी माझ्या खासदार फंडातनं प्रत्येक जिल्हा परिषदच्या गटागटात काटा बसवणार. आता काटा काढणाऱ्यांच्या जवळच गेलाय, त्यातला हिस्सा मला बी मिळाला पाहिजे. चोर चोर मावस भावन अर्ध अर्ध वाटून खाऊ, आपण भांडायचं नाही. ऊस आंदोलनामध्ये दादाला बी मार लागला, दादाला रक्त लय आलं, पण ह्या गड्याचा रक्ताचा फोटो मला बघायला मिळाला नाही. आईला त्या फोटोग्राफरला बी दादा म्हणावं लागेल, त्यानं त्याचाच तेवढा काढला, तुमचा काढलाच नाही. रक्त किती म्हणजे शंकराच्या जटेतनं गंगा व्हावी तशी यांच्या डोसक्यातनं रक्त वाहत या. का अख्खी पंचगंगा काय रक्ताची झाली का काय यांच्याकडे? ते म्हणायचे की जोपर्यंत शरद पवार या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये आहेत तोपर्यंत शेतकऱ्याचं भलं होणार नाही. पंढरपूर ते बारामती पदयात्रा काढली. त्यावेळी पत्रकारांनी विचारलं, तुम्ही बारामतीला का निघालाय? तर ते म्हणायचे, मला रेड्याच्या तोंडातनं वेद बोलवून घ्यायचे. जसं ज्ञानेश्वरानं रेड्याच्या तोंडातनं वेद बोलवलं तसं मी बारामतीच्या या रेड्याच्या तोंडातनं वेद बोलवणार. आम्हाला बी वाटायचो ज्ञानेश्वरच निघाला या. आम्हाला कळलंच नाही ह्यानं रेड्याचं शिपूट कवा धरलं. आज या ऐतिहासिक चौकामध्ये मी सांगतो, त्यांना राग का आला? सदाभाऊ मंत्री झाला आणि हे मंत्री झालं नाही तर म्हणून बिघडलं. मी हळवणकर साहेबांना सारखं म्हणायचं, ह्यो गडी थांबायचा असला तर ह्याला गाजार दाखवा, गाजार दाखवा. तुम्ही नुसता हळवणकर साहेब म्हणत राहिला असता, पुढच्या महिन्यात इस्तार, पुढच्या महिन्यात इस्तार, तुझं नाव, गडी शेवटपर्यंत गेला नसता. राष्ट्रवादी काँग्रेसचं लोकांना मी सांगतो, ह्यो तुमच्या जवळ बी लई दिवस राहत नाही, एवढी निवडणूकच काढून घेतोया.
ही निवडणूक झाली की गडी निघाला, मग म्हणणार काय, माझ्या कार्यकर्त्यांना मला न्याय द्यायचा आहे म्हणून मी निघालो. कारण हेच जमलं आता कार्यकर्त्यांना न्याय. उल्हास दादा आमदार झाला, मी मंत्री झालो, माझ्याकडे काम व्हायला लागली, माणसं जमायला लागली, मग बिघाडलं, माझ्या माग राजीनामा द्या. पण आम्ही दोघं भाग्यवान आहे नाईक साहेब, जे बाहेर पडलं धनुष्य उचलला म्हणून आमदार झालं. मी आत राहिलो, गंमत काय केली ती फक्त हळवणकर साहेबाला माहित आहे, म्हणून आई शपथ आमदार आणि मंत्री झालो. डब्यातल्या पैशाने निवडणूक होते. मी आई शपथ सांगतो, डब्यातल्या पैशाने निवडणूक होईत नाही. किती खर्च येतो निवडणुकीला मी बोलणार नाही. आम्हीच त्यांचं काम करीत होतो, दादा होता, मी होता, आम्ही गोळा करून कुठलं कुठलं आणत होतो आम्हाला माहित आहे. पण आता त्यांना सांगूया, आता पैसे मागायची काय गरज आहे? पैसावाल्यांच्या जवळच तुम्ही गेले ना, आता तुम्हाला पैशाची गरज नाही, पण तो डबा थांबणार नाही.